गेली पंचवीस वर्षे या ठिकाणी आम्ही कामं करत आहोत. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आमचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांनी कामाचा धडाका अजूनही थांबवलेला नाही आणि कल्याण डोंबिवली आणि त्यांच्या मतदारसंघाचा पूर्ण कायापालट केलेले खासदार जे कामाच्या विकास कामांनी झपाटलेले आहेत, त्यांची सर्व ही कृपा आहे आणि आमचे मतदार, आमचे कार्यकर्ते आणि आमची सर्वांची एकता यामुळे आम्ही या ठिकाणी बिनविरोध निवडून येण्यासाठी पात्र ठरलो आणि त्यामुळे मी सर्व मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना, हितचिंतकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जी वरून आम्हाला आधार मिळाला पूर्वीपासून कोणत्याही कामाचा, आज कोरोनापासून कोणत्याही प्रकारे आम्ही सभागृहात नव्हतो, कोणीही नव्हतं, तरीसुद्धा आत्तापर्यंत आमची कालू कामं आजही चालू आहेत. त्याचं कारण आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत, त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची आम्ही नगरपालिकेत नगरसेवक नाही आहोत आणि वार्डातली कामं थांबलेली आहेत, हे आत्तापर्यंत झालेलं नाही आणि मोठमोठी कामं त्यांच्यामुळे झाली आणि म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी उंच मानाने असं सांगू शकतो का आम्हाला जनतेने असा कॉल दिला आहे की तुम्हाला निवडणूक लढण्याची गरजच नाही, तुम्ही बिनविरोध निवडूनच आलेला आहात आणि ते साबित सुद्धा झालेलं आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
आज महायुतीचं पॅनल क्रमांक चोवीस बिनविरोध निवड झालेली आहे. त्याच्यामागे मी आज सन्माननीय माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे खासदार लोकप्रिय आणि या भागाचे तरुण तडफदार कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे, या भागाचे आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या सर्वांच्या आशीर्वाद लाभल्यामुळे हे सगळं आज घडत आहे. आणि महायुतीच्या माध्यमातून जी कामं होत आहेत कल्याण डोंबिवलीमध्ये, त्याच्याचमुळे आज नागरिकांचा आणि इतर सर्वांचा विश्वास झालेला आहे. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आज माझे सर्व तीनही सहकारी म्हणजे माझी सभापती स्थायी समिती सन्माननीय रमेशजी म्हात्रे, आमची सभागृहातील सहकारी वृषालीताई जोशी आणि अजून या आमच्याबरोबर भाजपाच्या नवीन सदस्या निवडून आलेल्या आहेत त्या ज्योती पवन पाटील, हे सगळे आम्ही भविष्यात लोकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, आम्ही पुढील पाच वर्ष चांगल्या प्रकारे या भागात कामं करू आणि लोकांनी जो आमच्यावर आतापर्यंत विश्वास दाखवला तो आम्ही अधिक दृढ करू. त्याचबरोबर मी आज माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, ज्यांच्या जीवावर आज आम्ही राजकारण करतो, आमच्या पाठीशी असतात, त्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या पॅनलमध्ये चोवीस मधल्या सगळ्या नागरिकांनाही मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या आशीर्वाद आशीर्वादाचमुळे आज आम्ही वीस पंचवीस वर्ष या भागात प्रतिनिधित्व करत आहोत. त्यांनाही एकदा मी मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या सगळ्या वरिष्ठांना धन्यवाद देतो. हा आज महायुतीचा फार मोठा विजय आहे. त्यात करून शिवसेनेचे आज तीन बिनविरोध या ठिकाणी होत आहे. तर या सर्वांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचा विजय झालेला आहे. हिंदुत्ववादी विचारांचा विजय झालेला आहे. सगळे श्रेय मी रविदादांना देईन. मला त्यांनी उमेदवारी दिली, माझ्यावर विश्वास दाखवून ज्यांनी ती उमेदवारी दिली, तर मी रविदादांची खूप खूप आभारी आहे. आता आम्ही चौघजण मिळून एक पूर्ण काम करू महायुतीचा. महायुतीचा विजय झालेला आहे.
आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, इकडचे स्थानिक आमदार माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि राजेशजी मोरे साहेब, या सर्वांनी मा- आमच्यावर विश्वास टाकून मला जी पुन्हा समाजसेवेत येण्याची जी संधी दिली आणि माझे मार्गदर्शक माजी नगरसेवक रणजितजी रामदास जोशी आणि संपूर्ण माझ्या पाठीशी उभी असलेली जनता, आज त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने, मा- सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज मला इथे पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी मिळाली आणि या संधीचं मी नक्कीच सोनं करेन आणि आमच्या पूर्ण पॅनलचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व पॅनलचे प्रतिनिधी नक्कीच प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.